श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. या जगात असा कोणी नाही ज्याला दुःख नसेल. मग हे दुःख दूर करता आलं तरी किती फार बरं होईल ना आपल्या. पण हे शक्य आहे का? पण असा काही मंत्र किंवा कृती साधनांमुळे दूर झालं तर हे शक्य होईल का? हे प्रश्न मनात येत असतील. पण असा काही मंत्र कोणता आहे? या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की भेटेल. एक महान ऋषी होते. एकदा एका माणसाने ऋषींना विचारले, माझ्या आयुष्यात इतके दुःख का आहेत? हे इतके तकलीफ का आहे? इतक्या समस्या का आहेत? मग साधू म्हणाले, मला सांग, तुला कोणतं दुःख आहे? तर ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कोणतं दुःख सांगू? माझे संपूर्ण आयुष्य दुःखाने भरलेले आहे. मी माझ्या असलेल्या नात्यांबद्दल देखील दुःखी आहे. मी आणि माझ्या नात्याने खुश आहे ना माझ्या कुटुंबात आनंदी आहे ना माझ्या मनाने खुश आहे. तेव्हा साधूंनी त्यांना तीन लहान कहाणी सांगितल्या. पहिली कहाणी आणि आपल्या गुरूंना विचारू लागला की कोण कोणीही मदत करू शकत नाही. तेव्हा गुरूंनी उत्तर दिले, ज्याने स्वतः झाड धरले आहे आणि ज्याने स्वतः कोणाला तरी पकडले आहे ते म्हणजे आणि तुझ्या सर्व दुःखांचे कारण मी आणि माझे आहे. जर एक कोळी स्वतःचं जाळं विणते आणि जाळे विणत असताना एक दिवस असा येतो की ती स्वतःच त्या जाळ्यात अडकते आणि तिला इच्छा असूनही त्या जाळ्यातून बाहेर पडता येत नाही. सोडून तू तुझ्या आयुष्यात किती नाती बनवलीस, किती जणांवर मोह पडलास, किती जणांना आपलं मानलं आणि त्यांच्याशी असलेल्या आसक्तीमुळे आज तुला दुःख देत आहे. आपल्याला सुख दुःख तेव्हा होतं जेव्हा आपल्या प्रियजनांशी काही संबंधित असतं किंवा आपले स्वतःचे काहीतरी आपल्याबरोबर काही करतात.
पण ती मधाच्या रसात इतकी बुडून जाते, इतकी हरवते की तिला तिथून उडून जावंसं वाटत नाही. आणि मग मध पिता पिता तिचे पाय आणि पंख त्या मधात फसतात. मग पोट भरेपर्यंत ती त्या मधात वाईट रीतीने अडकते. मग ती तिथून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न करते, पुढे जाते, मग जात मागे जाते, उजवीकडे जाते, डावीकडे जाते, पण तिला तिथून उडता येत नाही. अशाच प्रकारे तुम्ही आयुष्यात ज्या नात्यात आनंद सुख घेतलं, सुरुवातीला खूप आनंद मिळाला आणि आज तीच नाती तुम्हाला वेदना दुःख देत आहे. त्याचप्रमाणे जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही आणि स्वादिष्ट रसांचे अनुसरण करून काहीही खाण्यास सुरुवात करते, नंतर त्याचे आरोग्य बिघडू लागते, त्याचे शरीर खराब होते, त्याच्या शरीरात आजार येऊ लागतात. त्याचप्रमाणे जेव्हा मन सर्व सोडून अनेक अपेक्षा धरून घेतो आणि तृष्णा वासना लावून घेतो, तेव्हा त्याच्या मनात पैशाचा लोभ येतो. तेव्हा साधू म्हणाले, जर तुम्हाला सर्व दुःखांवर विजय मिळवायचा असेल तर तुमचे मन मोहक आणि वासनेच्या वर उचला आणि ते प्रेम आणि समाधानाने भरून टाका आणि ते प्रेम समाधानाने भरून टाका. सांगायला खूप सोपं असलं तरी ते कारण खूप अवघड आहे. पण ज्याला साधूंचा हा उद्देश समजेल तो सर्व दुःखांवर मात करेल. ही आपल्या आयुष्याची कहाणी आहे. आपण स्वतःहून नाती बनवतो, ज्यांच्या मागे आपण फिरत असतो आणि शेवटी तेच आपल्या सर्वात जास्त दुःख देतात, आपले मन दुखावतात. ज्यांच्या सुखासाठी आपण काहीही करायला तयार असतो, ज्यांच्या आनंदासाठी आपण आपले संपूर्ण आयुष्य अर्पण करतो, शेवटी ते आपले जीवन अंधकारमय करतात. मग ते आपलं कुटुंब असो, आपली मुलं असो किंवा कुठलंही नातं असो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.